महाड छबिना उत्सवावर पोलिसांसह तिसऱ्या डोळ्याची करडी नजर. महाडचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज यांच्या छबिना उत्सवास यंदा 24 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. महाशिवरात्रीपासूनच यात्रा परिसरात भाविकांची मोठी गर्दी होण्यास सुरुवात झाली आहे. मुख्य छबिना हा दिनांक 1 मार्च 2025 रोजी रात्री होणार असून 2 तारखेला मोड जत्रेने त्यांची सांगता होणार आहे. या दरम्यान लाखो भाविक येत असल्यानं कायदा व सुव्यवस्था अबाधित राहून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महाड पोलीस प्रशासन सज्ज झालं आहे. जिल्ह्यातून अतिरिक्त पोलीस बळ देखील तैनात होण्यास सुरुवात झाली आहे. छबिना उत्सव काळात कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त असणार आहे आणि सुरक्षिततेबाबत पोलीस प्रशासनाकडून कोणकोणत्या उपाययोजना केल्या गेल्या याची माहिती महाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी या निमित्तानं बोलताना दिली. येणाऱ्या भाविकांना सुरक्षिततेबाबत आवाहन देखील केलं.
वीरेश्वर महाराजांचा महाशिवरात्रीला महाशिवरात्री उत्सव झाला, त्यानंतर आज छबिना उत्सवाला सुरुवात होते. साधारण 2 तारखेपर्यंत हा उत्सव चालणार आहे आणि आजपासून सुरू झालेला उत्सव हा 1 तारखेला रात्रीपर्यंत शिगेला पोहोचणार आहे. या कालावधीमध्ये महाड शहरातून आणि आजूबाजूच्या भागातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात आणि या भाविकांच्या सुरक्षेसाठी आणि यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता पोलीस प्रशासनानं यावेळी जे तयारी केलेली आहे, या संपूर्ण बंदोबस्ताकरता जिल्ह्यातून अंदाजे 300 ते 350 पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी नेमण्यात येणार आहे, जो आज रात्रीपासून सुरू होईल. या व्यतिरिक्त यात्रा ज्या ठिकाणी भरते आणि मंदिर परिसर या ठिकाणी ठिकठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत आणि त्याचं लाईव्ह फिडिंग आमचे पोलीस अंमलदार आणि पोलीस अधिकारी 24 तास बघत असणार आहेत. त्यामुळे या कालावधीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पुरेशी काळजी आम्ही घेतलेली आहे. तरीसुद्धा भाविकांना एक माझा संदेश असेल की या यात्रेमध्ये यात्रेचा आनंद घेत असताना आपलं किमती सामान आहे त्याच्याकडे लक्ष द्या, सांभाळून घ्या. महिलांना विशेषतः सूचना असतील की महिलांनी आपल्या गळ्यातले दागदागिने, हातातले पर्स यावरही लक्ष ठेवावं, सांभाळून राहावं आणि कोणताही जर संशयित इसम त्यांना जर आढळून आला किंवा एखाद्या व्यक्तीवर संशय असला तर तात्काळ पोलीस मदत केंद्राला माहिती द्यावी. या ठिकाणी लोकांच्या सोयीकरता मंदिराच्या गेटजवळ एक पोलीस नियंत्रण कक्ष उभारलेला आहे आणि यात्रेमध्ये एकूण 4 ठिकाणी पोलीस चौक्या उभारलेल्या आहेत. यात्रेतल्या माणसाला तात्काळ तिथं मदत देता यावी याकरता आम्ही पोलीस चौक्या उभारलेल्या आहेत. त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. ते कॅमेरे 24 तास आमचे अधिकारी अंमलदार बघत असणार आहेत आणि कोणाला काही मदत हवी असेल त्यांनी तात्काळ पोलीस चौकी संपर्क साधावा, एवढं मला सांगण्यात येतं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.